हॅलो मुलांनो, SAVITA PHAWADE ACADEMYमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे मराठीचा तास आणि मराठीच्या तासाला आज आपण शिकणार आहोत काय आहे बरं? आपला पहिला धडा कविता आहे छानशी आणि इयत्ता चौथीचा हा तास आहे सी बी एस ई बोर्डसाठी आणि आपलं पुस्तक आहे marathiville, Marathi V I double L E marathiville आणि हे पब्लिकेशन युगा पब्लिकेशन आहे. आपल्या पुस्तकाचं कवर या पद्धतीने गुलाबी कलरचं आहे. तर चला मुलांना, आज आपण सुरुवात करूयात. इयत्ता चौथीसाठी C B S E board marathiville या टेक्स्टबुकमधून आपण पहिला धडा, इथे कविता आहे आणि नेहमीच बऱ्याच वेळा पहिली कविताच असते आणि शक्यतो पावसाची कविता असते, कारण जूनमध्ये नवीन शाळा चालू होतात, C B S E board तसं एप्रिलमध्येच चालू होतं, पण पावसाचे दिवस येणार असतात म्हणून नेहमी पहिली कविताच असते आणि ती शक्यतो पावसावरच असते. तर मुलांनो, आजची जी कविता आहे त्या कवितेचं नाव आहे आनंदाने नाचूया आणि ही कविता लिहिलेली आहे के नारखेडे यांनी. तर आता ही कविता आपण पहिल्यांदा वाचूयात, नंतर मी तिचा अर्थ तुम्हाला समजावून सांगते, प्रश्न उत्तरे बघूयात आणि एकदा कविता आपण गाणार देखील आहोत. तर तुम्ही सगळे तयार आहात ना? तर चला मग, चला गड्यांनो खेळूया, आनंदाने नाचूया, बाग चिमुकली फुले उमलली, सुंदर फुलली, फुलांसारखे होऊया, फुलांभोवती नाचूया, फुलांभोवती भुंगे फिरती, गाणी गाती, तसेच आपण गाऊया, ताल धरोनी नाचूया, आभाळाचे तऱ्हेतऱ्हेचे रंग मजेचे, चला चला रे पाहूया, आनंदाने नाचूया. तर ही अशी छानशी कविता आहे, छानशी, आणि याच्यामध्ये मुलं काय गंमत जम्मत करतात ते दिलेलं आहे. आणि ही छानशी कविता लिहिलेली आहे के नारखेडे यांनी. हे जे नाव आहे लेखकाचं ते लक्षात ठेवायचं आहे, कारण आता तुम्ही गेला चौथीला आणि आता तुम्हाला असा प्रश्न देखील येऊ शकतो, आनंदाने नाचूया ही कविता कोणी लिहिलेली आहे? तर तुमचं उत्तर असलं पाहिजे आनंदाने नाचूया ही कविता लिहिलेली आहे के नारखेडे यांनी. तर चला कविताचा भावार्थ आपण बघूयात. तर चला गड्यांनो खेळूया. गड्यांनो म्हणजे काय? फ्रेंड्स. चला मित्रांनो खेळूया.
गड्यांनो म्हणजे मित्रांनो, याच्यामध्ये मुलं आणि मुली दोघेही आले. तर मुलं आहेत, संध्याकाळ झाली की चला गार्डनमध्ये खेळूयात, पार्कमध्ये खेळूयात. हां, जाता ना मैदान असेल तिथे तुम्ही खेळायला. तर असेच ही मुलं बोलतायत. त्याच्यामध्ये मुलं देखील आहेत, मुली देखील आहेत. काही शब्द असे असतात की ते सर्वांना उद्देशून असतात, म्हणून याच्यामध्ये गड्यांनो म्हणजे मुलं आणि मुली सगळे फ्रेंड्स. आणि इथे शब्दार्थ देखील दिलेत खाली. गड्यांनो म्हणजे फ्रेंड्स. इंग्लिशमध्ये हे स्पेलिंग देखील लक्षात ठेवायचं आहे, F R I E N D S, friends. Okay, गड्यांनो म्हणजे तर तुम्ही हे माहीत करायचं आहे. चला गड्यांनो खेळूया, मित्रांनो चला खेळायला चला, आनंदाने नाचूया आणि आनंदाने मजा करूया, नाचूया असे ते बोलतायत. आणि बाग चिमुकली फुले उमलली. बाग म्हणजे गार्डन, पार्क. बाग चिमुकली. आजकाल छोट्याच बाग असतात, जागा जास्त राहिल्या नाहीत, छोट्या छोट्या बागा शहरांमध्ये असतात. आणि गावी तर काय, मुलं शेतामध्ये मस्त अंगणामध्ये, अंगण देखील खूप मोठं असतं, तिथे ते खेळू शकतात. शहरामध्ये छोटीशी गार्डन असते, तिथे मुलं खेळतात. तर बाग चिमुकली, बाग आहे छोटीशी चिमुकली, फुले उमलली, त्या बागेमध्ये फुले उमललेली आहेत. फुले कधी उमलतात? सकाळी सकाळी ना. म्हणजेच ही मुलं कधी गेलीत खेळायला? सकाळी गेलीत की संध्याकाळी? सकाळी तर नाही गेली, सकाळी तर झोपलेले असतात. ही मुलं गेलेली आहेत संध्याकाळी खेळायला. तर फुले तर सकाळीच उमललेली असतात, फुललेली असतात. फुले उमलली, सुंदर फुलली. उमलली म्हणजे इथे काय झालंय, कळी असते पहिल्यांदा, ती हळूहळू उमलते आणि मग त्याचं छानसं फूल तयार होतं. तर फुले उमलली, जी फुले ती उमलायला सुरुवात झाली, त्याचं फूल बनायला कळी असते ती, आणि सुंदर फुलली आणि सुंदर फुलली, फूल तयार झालं. फुलांसारखे होऊया आणि त्याच सुंदर फुलांसारखे आपण होऊयात. सकाळी झोपेतून उठले, मस्त स्वतःचं आवरलं, नाश्ता केला, थोडीफार घरात मदत केली, तुमचा काय होमवर्क असेल, हे समर व्हॅकेशनमधलं, उन्हाळ्याच्या सुट्टीमधलं झालं. हं, ॲक्टिव्हिटीज केली, अभ्यास केला, घरात थोडं काम केलं. जसं तुमचं वय आता इयत्ता चौथीच्या मुलांचं वय का असेल, नाईन टू टेन इयर्स, हां, नऊ ते दहा वर्ष, नऊ वर्षाचेच असतील, कुणी दहावं लागलेलं असेल वगैरे. तर मग संध्याकाळी सगळे खेळायला चालले आणि ज्यावेळेस ते गेले तिथे त्यावेळेस मस्त बाग ही फुलांनी उमललेली आहे. तर ते म्हणतात की या फुलांसारखं आपण देखील छानसं खेळूयात, चला मस्त फुलांभोवती नाचूयात आणि या फुलांभोवती आपण मस्त नाचूया. तुम्ही बघता या चित्रामध्ये मुलं मुली मस्त या छोट्याशा बागेमध्ये कसं छानसं खेळतायत. आजूबाजूला छान छान फुलं उमललेली आहेत, रंगीबेरंगी फुलं दिसतायत, छान छान हिरवीगार अशी बाग दिसते, चिमुकली आहे, छोटीशी आहे ती. फुलांभोवती भुंगे फिरती आणि फुलांभोवती कोण फिरतं मुलांनो? भोवरा, भुंगे.
त्यात तो एक आवाज करतो ज्यावेळेस तो फुलावरती बसतो, फुलांभोवती त्याला खूप रंगीबेरंगी फुलं आवडतात. तो काय करतो ॲक्च्युली, तो फुलांमधला रस पितो आणि तो ज्यावेळेस फुलांभोवती फिरतो, कुठल्या फुलावरती बसायचं आहे, कशामध्ये रस असेल हे त्याला माहिती असतं. हे निसर्गानेच दिलेली देणगी आहे. त्याच्यामुळे ज्याच्यामध्ये रस आहे तो बाजूला त्याचा एक आवाज करतो, भू भू असा. आणि मी आम्ही छोटे होतो ना त्यावेळेस भुंगा पकडायचो आणि त्याला मातीच्या डबेमध्ये घालायचो आणि कानाला लावायचो, त्याचा एक आवाज यायचा. पण असं प्राण्यांना किड्यांना पकडू नये, ते छोटे असताना कळत नाही, पण असं करायचं नाही. आणि मस्त त्याचा आवाज यायचा आणि तो आम्हाला आवडायचा, पण आम्ही नंतर त्याला सोडून द्यायचो. तर छोटे असताना काही गोष्टी नसतात माहीत, तर ते पेरेंट्स सांगतात ते ऐकायचं असतं, मोठाले सांगतात ते ऐकायचं असतं. तर फुलांभोवती भुंगे फिरती, छान छान फुलं त्यांना आवडतात, त्यांना रस प्यायचा असतो, फुलांभोवती भुंगे फिरतात, गाणी गाती आणि जो तो आवाज करतात तेच म्हणजे ते गाणी गातात एक प्रकारचे, मस्त खुश असतात. त्याला फुलं दिसले की ते खुश होतात, कारण त्यांना आता रस मिळणार असतो. तसेच आपण गाऊया आणि ही मुलं देखील म्हणतात, हे सगळे सवंगडी देखील म्हणतात, तसेच आपण गाऊयात भोवऱ्यासारखे आणि मस्त ताल धरून नाचूया. तुम्ही बघता इथे मुलं कशी मस्त एकमेकाचे हात पकडून ताल धरून नाचतायत, गातायत, हो की नाही? ताल धरून नाचूया. ताल म्हणजे एका तालासुरामध्ये, म्हणजे सगळे एकसाथ ज्यावेळेस गातात म्हणजे तालात गातात, एकसाथ गातात. आभाळाचे तऱ्हेतऱ्हेचे रंग मजेचे. आता आभाळामध्ये तऱ्हेतऱ्हेचे रंग असतात. इंद्रधनुष्य पाहिलंय ना तुम्ही, त्यावेळेस पावसाचे दिवस असतात मस्त. आता हे जे वातावरण आहे आता पावसाचंच वातावरण आहे, पाऊसच येणार आहे, त्याच्यामुळे मस्त हिरवीगार ही चिमुकली बाग दिसते आणि छान छान फुलं फुललेली दिसत आहेत. भोवरे फुलांभोवती फिरतायत, मस्त गातायत आणि मुलं देखील तसंच निसर्गाप्रमाणेच खेळतायत, गातायत असं इथे दाखवलंय. म्हणजे छोट्या मुलांनी असं रुसायचं नाही, फुगायचं नाही आणि मस्त असं बाहेर जाऊन एन्जॉय करायचं, असं थोडक्यात या कवितेतून सांगायचं आहे. आजकाल मुलं मोबाईल घेतात, गेम खेळतात, तर तसं करायचं नाही. बाहेर जाऊन तुम्ही असं छानसं तुमचे सवंगडी, तुमचे मित्र मैत्रिणी असाल त्यांच्यासोबत खेळलात तर तुम्हाला छान वाटेल, तुम्ही हेल्दी राहाल, तंदुरुस्त राहाल, आजारी पडणार नाही. आणि मोबाईलने डोळे देखील खराब होतात. बाहेर जाऊन असा खेळ खेळलात तर निसर्गाशी मैत्री होते छान. आणि मस्त अशी मुलं खेळतायत. आभाळाचे तऱ्हेतऱ्हेचे रंग, आभाळ आभाळामध्ये वेगवेगळे रंग, शक्यतो आभाळ हे निळ्याच कलरचं असतं, पण जसे ढग इकडून तिकडे पावसाळ्यात पडतात तसे कलरफुल काळे सफेद होतात की नाही. आणि इंद्रधनुष्य येतो. किती कलर असतात इंद्रधनुष्यमध्ये? सात कलर. ते कसे लक्षात ठेवायचे? ता ना पी ई नी पा जा. ता म्हणजे तांबडा, ना म्हणजे नारंगी, ताना पी म्हणजे पिवळा, किंवा जाता नाही पाणी पी, मग जा म्हणजे जांभळा, असे त्याचे शॉर्ट फॉर्म आहेत. ते आपण नंतर पुढे बघूयात. आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, तुम्हाला माहीत आहे, मला माहीत आहे की तुम्हाला सात रंग माहिती आहेत इंद्रधनुष्याचे आणि सर्वांनाच आवडतात. तर तऱ्हेतऱ्हेचे रंग मजेचे, चला चला रे पाहूया आणि आनंदाने नाचूया. आणि मस्त चला म्हणतात सगळेजण आपण मिळून मस्त एन्जॉय करूयात, मस्त खेळूया. जसे भोवरे गातात तसं गाऊया, ताल धरुनी नाचूया, फुले फुलली तसं आपण मस्त खेळूयात. अशी छानशी कविता आहे. छोटं असताना मस्त असं एन्जॉय करायचं असतं. मोठं झालं की उगीचच टेन्शन घेतात, एकमेकाशी भांडतात. हं आणि छोटे असताना म्हणजे जेव्हा मोठं होतं ना त्यावेळेस असं वाटतं लहानपण देगा देवा, म्हणजे लहानपण इतकं छान सुंदर असतं. हो, एन्जॉय करायचं असं या कवितेतून सांगितलं आहे. आणि आजूबाजूचं जे नैसर्गिक वातावरण आहे तर मुलांनी कसं राहायचं, मोबाईल नाही घ्यायचा, गेम नाही खेळायचं, मस्त निसर्गात असं रमायचं, असं या कवितेतून सांगितलेलं आहे. तर चला कविता आपण इथे अर्थ बघितला. मला माहीत आहे तुम्हाला कविता आवडली असेल आणि अर्थ देखील कळाला असेल. कसं आहे, खूप साधा सोपा अर्थ आहे आणि तुम्ही आता गेला चौथीला, हुशार झालेला आहात. तर आता पहिल्यांदा परत एकदा मी सांगते तुम्हाला. गड्यांनो म्हणजे friends, F R I E N D S friends, हे तुम्ही पाठ करायचं आहे, तीन वेळा लिहायचं आहे. उमलली म्हणजे blossom, B L O double S O M, blossom म्हणजे खुलली, उमलली. आणि चिमुकली म्हणजे tiny, T I N Y, छोटीशी, म्हणजे एवढी छोटीशी नाही पण बागा छोट्याच असतात ना, म्हणून छोटीशी बाग, चिमुकली बाग दिले असं दिले. तऱ्हेतऱ्हेचे म्हणजे डिफरंट, वेगवेगळे वेगवेगळे रंग असतात ना, तर तसं. तर चला आता आपण पुढे बघूयात. आता तुम्हाला कविता समजली आहे ना, तर चला मग आता आपण काय बघूयात, प्रश्न उत्तरे. पटापट उत्तरं देणार ना, ज्याला उत्तर येतं त्याने हात वर करायचा. पण आता आपण ऑनलाईन आहोत तर तुम्ही सर्वांनी एकसाथ उत्तर दिलं तरी चालेल, मोठ्याने द्यायचं आहे, घरात सर्वांना ऐकायला जाईल की तुम्हाला ही कविता कळालेली आहे. आणि कुणाला काही कळालं नसेल तरी टेन्शन घ्यायचं नाही, मी उत्तर सांगणारच आहे. पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. आनंदाने कोण नाचत आहे, कोण सांगणार? हो, आपल्यासोबत एक स्टुडंट देखील आहे.
आनंदाने मुले नाचत आहेत.
वाव, आपल्याबरोबर आपली एक मैत्रीण आहे तुमच्याच वयाची, इयत्ता चौथीमध्ये शिकते ती. तिने सांगितलेलं आहे आनंदाने मुले नाचत आहेत. धन्यवाद. बागेत काय उमलले आहेत?
बागेत फुले उमलली आहेत.
अरे वा, पर्णवी तिचे नाव आहे, तिला तर छानच कविते समजलेले आहे. तुम्हाला समजले ना? वा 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 वा, छान छान. सर्वांसाठी खूप खूप टाळ्या आणि पर्णवीसाठी देखील. मुले कशा भोवती नाचत आहेत?
मुले फुलांभोवती नाचत आहेत.
अरे वा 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 वा, छान छान. कसे नाचण्यास सांगितले आहे?
ताल धरुनी नाचण्यास सांगितले आहे.
आहे की नाही? छान आहे ना कविता? सर्वांना समजली ना पर्णवीसारखी? छान पर्णवी. मुले काय पाहत आहेत?
मुले मुले आभाळाचे तऱ्हेतऱ्हेचे रंग पाहत आहेत.
मुले रंग. व्हेरी गुड, खूप छान. बागेत तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी दिसतात? आता हे चित्र बघून देखील तुम्ही सांगू शकता जर तुम्हाला लक्षात येत नसेल. ते मुले, मुली, फुले, भोवरा, फुलपाखरे, अजून आभाळ दिसतंय, बाग दिसते, गवत दिसतंय, हो की नाही? भुंगे, फुलझाडे, मुले, आभाळ, फुलपाखरे, झाडे, हिरवळ असं तुम्ही लिहू शकता. पुढील रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. चला डॅश डॅश खेळूया किंवा चला टिंबटिंब खेळूया. हम्म, व्हेरी गुड.
गड्यांनो,
दुसरा आहे ताल टिंबटिंब नाचूया.
धरुनी,
व्हेरी गुड, धरोनी. आणि या अशा पटापट रिकाम्या जागा सोडवण्यासाठी आणि प्रश्नांची उत्तरे चुटकीसरशी देता येण्यासाठी काय करायचं आहे मुलांनो? ही कविता एकदा लिहून काढायची आहे आणि तीच कविता झोपायच्या अगोदर वाचायची आहे. दर दिवस झोपायला जायच्या अगोदर बेड टाईम स्टोरी तुम्ही ऐकता ना, तर मग ही कविता छानशी तुमच्या जीवाबाला, आईवडिलांना वाचून दाखवायची आहे. आणि तुमची कविता एकदा लिहिल्यामुळे एकदा नाही तर दोनदा देखील लिहा, तीनदा लिहिली तरी देखील चालेल, पण कमीत कमी एकदा लिहावी अशी माझी अपेक्षा आहे. आणि म्हणजे तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचे उत्तर झटपट देता येईल आणि तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळणार. तर चला, फुलांभोवती टिंबटिंब फिरती.
भुंगे,
अरे वा, चला चला रे,
खेळूया.
चला चला रे पाहूया की चला चला रे खेळूया, चला चला रे. हा शेवटचं आहे, शेवटून दुसरा आहे, चला चला रे पाहूया, पाहूया लिहायचं. तर चला पुढे, पुढील प्रश्नांचे एका वाक्यात उत्तर लिहा, एकदम पटापट द्यायचे, तर आपला व्हिडिओ मोठा होतोय. मित्रांचा उल्लेख करण्यासाठी कवितेत कोणता शब्द वापरला आहे?
गड्यांनो,
छान. फुले कशी उमलली आहेत?
सुंदर,
व्हेरी गुड. बाग कशी आहे?
चिमुकली,
वाव, छान. फुलांभोवती कोण फिरत आहे?
भुंगे.
भुंगे फिरतात. आणि फुलपाखरे कुठे काय करतात?
फुलपाखरे ही फिरत आहे.
ओके. आणि मग फुलांभोवती कोण फिरत आहे, भुंगे की फुलपाखरे? चला, भुंगे फिरती फुलांभोवती, भुंगे फिरते. आणि फुलपाखराचं काय आहे? फुलांसारखे होऊया, फुलांभोवती नाचूया. फुलपाखरे दिली आहेत. आणि काय बोललंय, कुठे गेली फुलपाखरे? नाही दिलं फुलपाखरांचं, दाखवलेत फक्त. व्हेरी गुड. म्हणजे भुंगे फिरती द्यायचं. तर चला पुढे जोड्या जुळवायच्या आहे. तर खूप सोपं आहे. एका बाजूला अ गट, ब गट. अ गटामध्ये आहे बाग, फुले, गाणी आणि रंग. ब गटामध्ये आहे गाती, मजेची, चिमुकली आणि उमलली. आता हा तुम्हाला अभ्यास आहे, तुम्ही एकदम झटपट चुटकी सरशी ते करू शकता. आता पुढे कवितेचे तालासुरात साभिनय वाचन करा. म्हणजे आपल्याला छानशी अशी कविता गायची आहे. तर चला तुम्ही देखील माझ्यासोबत गायचं आहे. चला गड्यांनो खेळूया,
चला गड्यांनो खेळूया,
आनंदाने नाचूया,
आनंदाने नाचूया.
बागू चिमुकली,
बाग चिमुकली, फुले उमलली, सुंदर फुलली,
फुले उमलली, सुंदर फुलली, फुलांसारखे होऊया, फुलांभोवती नाचूया,
फुलांसारखे होऊया, फुलांभोवती नाचूया.
फुलांभोवती नाचूया, फुलांभोवती भुंगे फिरती गाणी गाती,
फुलांभोवती भुंगे फिरती गाणी गाती.
तसेच आपण गाऊया, ताल धरोनी नाचूया.
तसेच आपण गाऊया, ताल धरुनी नाचूया.
आभाळाचे तऱ्हेतऱ्हेचे रंग मजेचे, आभाळाचे
आभाळाचे तऱ्हेतऱ्हेचे रंग मजेचे,
तऱ्हेतऱ्हेचे रंग मजेचे, चला चला रे पाहूया, आनंदाने नाचूया.
चला चला रे पाहूया, आनंदाने नाचूया.
असे मस्त साभिनय म्हणजे कृती करायची, ॲक्शन करायची. आता मी हातामध्ये पुस्तक धरलेलं आहे, नाहीतर आपण पुढच्या एखाद्या तासामध्ये तुम्हाला मी दाखवेल. चला गड्यांनो म्हणजे चला गड्यांनो, फ्रेंडला आपण कसं बोलणार तशी ॲक्शन करायची आहे. आनंदाने नाचूया. आनंदाने कसं करणार आपण, तर नाचूया, अशी ॲक्शन करून आपल्याला ही कविता गायची आहे. तर चला आता आपण पुढे बघूयात भाषा ज्ञान. म्हणजे इथे आहे भाषेचं ज्ञान तुम्हाला किती आहे, म्हणजे व्याकरण तुम्हाला किती येतं ते. तर चला बघूयात. समानार्थी शब्द लिहा.
तर आपली फ्रेंड आहे, तिला जर उत्तरं येत असेल ती पटापट देईल, नाही तर मग मी देणार. समानार्थी शब्द लिहा. आनंद, आनंद होतो म्हणजे हर्ष. बाग म्हणजे काय? बगीचा. गाणे म्हणजे गीत. चिमुकली म्हणजे लहानशी, छोटीशी. समानार्थी शब्द म्हणजे एकाच अर्थाचे अनेक शब्द असतात, जसं की आईला जननी, माता, तसं आभाळाला गगन. पुढे पुढील शब्दाचे वचन बदला. एक वचन अनेक वचन. एक वचन असेल तर अनेक वचन करायचं, अनेक वचन असेल तर एक वचन लिहायचं. बाग बागा, गाणी गाणे, घडी घडी, खेळ खेळ. शब्द तयार करा. जसे नाचू अधिक या म्हणजे नाचूया असा शब्द तयार होतो. तसं पाहूया, राहूया, येऊया आणि वाचूया असे शब्द तयार करायचे. तिथेच आहेत, तुम्ही लिहून काढायचे आहेत ते. पुढील शब्दात दडलेले शब्द शोधा. जसे की आभाळ, याच्यामध्ये काय आहेत शब्द? आळ, भाळ आणि आभा. तर पुढे काही शब्द दिलेत. क नंबर चिमुकली, तर कुठला शब्द तयार होऊ शकतो? मूक, मुली आणि कली एक होतो. चिमू हे देखील नाव असू शकतं. मुकली म्हणजे प्राणाला मुकली वगैरे असं मुकली हा शब्द होऊ शकतो. पुढे फिरती, याच्यावरून फिर, तीर असे शब्द म्हणजे नदीचा तीर, काठ वगैरे. आणि तीर म्हणजे एक काठीचा खेळायचा पण प्रकार असतो, तीर जे खेळतात. पुढे गाऊया, याच्यामध्ये ऊ माहिती तुम्हाला, डोक्यात होते एक किडा होतो, तर ऊ त्याच्यावरून एक म्हणजे छोटासा किडा असतो, होऊ शकतो. गाऊया म्हणजे गाऊ. आणि अजून काय होऊ शकतं? गा फक्त होऊ शकतो, म्हणजे एखाद्याला आपण गायला सांगतो तर गा असं. आनंदाने आनंदा मुलाचं नाव असतं आणि नंदा अशा पद्धतीने. आणि दान हा पण शब्द तयार होऊ शकतो. तुम्ही अजून देखील शब्द तयार करून मला कमेंट करू शकता SAVITA PHAWADE ACADEMYला. तर मुलांना अशा पद्धतीने आपली पहिली कविता संपलेली आहे आणि दुसरा जो धडा आहे तो आहे चित्रवर्णन वृक्ष हेच मित्र, तो आपण पुढच्या मराठीच्या तासाला बघणार आहोत. तर आजचा तुमचा अभ्यास आहे, ही कविता तुम्ही एकदा लिहायची आहे आणि तीन वेळा वाचायची आहे आणि जे काही प्रश्न उत्तरे दिली ती तुम्ही लिहून काढायची आहे. तर अशा पद्धतीने मला आशा आहे की तुम्हाला आजची ही छानशी कविता आवडली असेल आणि ही कविता मस्त गायचा प्रयत्न करायचा आहे, वाचायचा प्रयत्न करायचा आहे. काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही घरातील छोट्या जे मोठे असतात त्यांना विचारू शकता, पण तुम्हाला काही अडचण येणार नाही, कारण तुम्हाला ही कविता खूप सोपी वाटेल आणि तुम्हाला ही कविता कळाली देखील असेल भावार्थ, त्याच्यामुळे तुम्ही झटपट उत्तरे देखील देऊ शकता. फक्त याच्यासाठी ही कविता तुमची पाठ झाली पाहिजे आणि जे लेखक आहेत ते नाव विसरायचं नाही, ते तुम्हाला पाठ करायचं आहे. आणि पाठांतर करण्यासाठी शक्यतो वाचण्यापेक्षा लिहायचं. लिहिताना मोठ्याने बोलायचं. म्हणजे लिहिताना काय होतं, आपण बोलतो देखील मोठ्याने आणि कानातून डोक्यातून असे तीन तीन वेळा एक शब्द जातो आणि आपल्या तो कायमचा लक्षात राहतो. म्हणून लिहिणं खूप महत्त्वाचं आहे, लिहायचं आहे, लिहिताना मोठ्याने बोलायचं आहे. तर अशा पद्धतीने आज आपण येथेच थांबूयात. भेटूयात आपण पुढच्या मराठीच्या तासाला. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि अभ्यासासोबत छानसं खेळत राहा आणि घरामध्ये मोठ्यांना मदत देखील करत राहा. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात आपण. चला, बाय बाय.